हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा चिखल लयच खराब झाला होता. आज काय काय कुटाणा केला आज आम्ही दाखवतो असं मला सगळ्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज व्हिडिओमध्ये कुटाणा काय काय केला मी. तर एकासला फोन लावला मी, त्याला बोलून घेतलं. म्हणलं चल बाबा, म्हणलं चिखल लय तोडू तोडू थापावं लागायला आहे, पाय देऊन तोडू तोडू मी पाय थापला. आता पोचतो अर्धा चिखल थापला होता. म्हणलं तर अर्धा राहायला लागलाय. म्हणलं ये लवकर, म्हणलं जरा रुटर करूच म्हणलं डबल आपण. तर दिवस निघण्याच्या अगोदर म्हणला येतो, तर हे दिवस निघाला तर येऊस तर म्हणलं रुटर जोडू म्हणलं. रुटर जोडलं त्यानं. पुन्हा नंतर मला म्हणला तू फक्त काढू लाग, जोडू लाग. मग मी काढू जोडू लागलं. पुन्हा रुटरला मारायला तयारी केली. म्हणलं हे रुटर मारू म्हणलं चिखलावर, कारण लय गच झाला होता चिखल. त्याच्यामुळं मी आज रुटरच करायचं म्हणलं ठरविलं मी. तर मग रुटर करायला चालू केलं. मग ही चिखल असा मऊ करायचा म्हणलं आता एकदम ॲक्युरेट म्हणलं, पाणी फिनी मारून सगळे व्यवस्थित म्हणलं. माझी बेजारी होणार, मी आतापासून लय बेजार झालो होतो. सकाळ पहाटे आलो होतो 3 वाजता, नुसतं पाणी मारू मारू पाणी मारू मारू चिखल तोडून तोडू घेतला म्हणलं. अर्धा थापला आता. आता रोटरिंग केल्याच्या नंतर म्हणलं चांगला चिखल होईल म्हणलं, थापा येईल म्हणलं, लवकर होईल. त्याच्यामुळं मी त्याला रोटर मारायला बोलवून घेतलं. तर हे रोटर चवाळ्यावर पहिली बार आज करायला लागला, कधी केलं नव्हतं रोटर चवाळ्यावर. तर चवाळामध्ये <laughs> याच्या मधीच अडकलं चवाळं, ही फार फाराच मध्ये गेलं. मग काढलं मी, फाटलं तरी थोडंसं फाटलं. फाटल्याच्या नंतर म्हणलं फाटू दे जाऊ दे म्हणलं, पुन्हा बघू म्हणलं दुसरं टाकू चवाळं म्हणलं. जुनं चवाळा हाया ते अगोदर आथरून घेतलं होतं, अलीकडं खाली येईल म्हणून टायर घातले घातले म्हणून अलीकडं आथरलं होतं फाटकं चवाळं. खाली चवाळे चांगले आहेत, ते तसले फायबरचे चवाळे आहेत. हे दिवस <laughs> निघला होता वरी, तर मग रुटर हे सगळं ओकेमध्ये केलं होतं त्यानं. तरी म्हणलं अजून एकदा फिरवा, लय बेजारी झाली माझी म्हणलं. तर ती म्हणला बस होतं आहे का म्हणलं, नाही नाही म्हणलं अजून एकदा फिरव म्हणलं. मग अजून एकदा फिरविलं त्यानं मागं घेऊन. पुन्हा मी म्हणलं एकदा नुसतं मऊ कर म्हणलं मालिश केल्यासारखं. मग त्यानं राईटपैकी करून दिलं रुटर. म्हणजे माझी मला इटा थापा याव्या राईट कशा, म्हणजे पटपट पटपट उरकण्यासाठी हे असं रुटर जर केलं तरच ते इटा उरकत आता. इटा बनविण्याच्या नादात चिखल बी असा झाला पुन्हा तर नुसता चिकट लोळच होत होत गेला ही चिखल. म्हणलं दमानं मार म्हणलं, आता बस कर म्हणलं, खाली जायला लागला चिखल, खाली जात होता जमिनीवर. मग मी पुन्हा ते खोऱ्यानं म्हणलं पुन्हा नंतर आपण ओढून घ्यावं म्हणलं, जाऊ द्या काय जायचं आहे ती म्हणतं बेजारी तरी वाचल ना म्हणलं. पुन्हा बघितलं म्हणलं किती खाली गेला आहे म्हणलं, थोडा थोडा खाली गेला आहे, मऊ झाला आहे का नाही म्हणलं बघावं आधी. सगळा चिखल हे झाला होता, सगळा मऊ चिखल झाला होता म्हणलं. एकाकडंचा राहिला होता इकडल्या साईडचा म्हणलं, इकडं उतार आहे चढ आहे, त्याच्यामुळं नाही मेळ लागायना गेला होता. म्हणलं जाऊ दे आता म्हणलं, झाला आहे म्हणलं मऊ, आता दुसऱ्याचं कर म्हणलं. ती गेला दुसरीकडं पलीकडं रोटर करण्यासाठी तिकडल्या गारेवाल्याचा सगळ्याचाच हे झाला होता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.